रामकृष्ण हरी. तर माऊलींच्या जीवनावर पहिला चित्रपट आला होता एकोणीसशे चाळीस साली. त्यानंतर चौऱ्याऐंशी वर्षांनंतर आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये हा चित्रपट येतो आहे. यात माऊलींचं आयुष्य, निवृत्ती महाराजांचं आयुष्य, सोपान काकांचं आणि मुक्ताईचं यांचं आयुष्य दाखवलं आहे. माणसाचा पुनर्जन्म चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर होतो असं म्हणतात. तर खऱ्या अर्थाने हा चित्रपट म्हणजे माऊलींच्या आठवणींचा पुनर्जन्म आहे जो महाराष्ट्रात घडतोय. तर मी माझ्या ह्या चित्रपटातील सहकलाकारांना सांगतो की त्यांनी त्यांचं इंट्रोडक्शन करावं.
मी साहिल धर्माधिकारी आहे. मी विश्वगुरू श्री निवृत्तीनाथ महाराजांची भूमिका सादर करतोय.
मी मानस सचिन बेडेकर आहे. मी बालज्ञानेश्वरांची भूमिका साकारतोय.
माझं नाव अभय गोळे आहे आणि मी छोटे सोपान काकांची भूमिका करतोय.
रामकृष्ण हरी. माझं नाव इश्मिता प्रथमेश जोशी. मी या चित्रपटात संत मुक्ताबाई यांची भूमिका साकारते.
आमचा चित्रपट दोन हजार पंचवीस येत्या अठरा एप्रिलला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात येतोय.
तर तो आवर्जून आपल्या पाल्यांना आणि सहकुटुंब सहपरिवार जाऊन बघा.
आणि आम्हाला खात्री आहे की तो चित्रपट तुम्हाला नक्कीच आवडेल.
चित्रपटाचं नाव Sant Dnyaneshwarnchi Muktai.
रामकृष्ण हरी. सगळ्यांचं स्वागत. आजचा आमचा हा सोहळा म्युझिकशी कनेक्टेड होता, संगीताशी कनेक्टेड होता आणि आमचे जे तेरा अभंग आहेत चित्रपटामधले ते तुम्ही सगळ्यांनीच बघितले आणि प्रत्येक अभंगाला म्हणजे प्रत्येक गाणं अभंग म्हणून ते ऐकताना आम्हाला एक वेगळाच, म्हणजे म्हणतात ना की इंग्रजीमध्ये एक शब्द आहे स्लो पॉयझन. एकदा ऐकले की परत एकदा ऐकावं असं वाटतं, परत एकदा ऐकावं असं वाटतं आणि नंतर ते भिनतं तुमच्या पूर्ण शरीरामध्ये, मनामध्ये. तर मी नक्कीच म्हणेन की संगीत तुम्हाला तुम्ही बघितलं आहे आणि संगीत हे कॉम्प्लिमेंट असणार आहे या चित्रपटासाठी. तर नक्की नक्की अठरा तारखेला, अठरा एप्रिलला अख्खा महाराष्ट्र, हिंदुस्थानातले काही शहरं आणि विदेशा म्हणजे विदेशातसुद्धा नऊ देशांमध्ये प्रदर्शित होतो आहे आपला हा चित्रपट Sant Dnyaneshwarnchi Muktai. तर नक्की थिएटरमध्ये बघायला जा. आणि हो पोरांनो, सुट्ट्या सुरू होणार शाळेच्या, तर आपल्या आईबाबांना, आजी आजोबांना, ताईला, छोट्या भावाला, मोठ्या भावाला सगळ्यांना घेऊन जा आणि रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी रघुनंदन पणशीकर. Sant Dnyaneshwarnchi Muktai हा चित्रपट आपल्या सर्वांच्या भेटीला येत आहे. यामध्ये संत ज्ञानेश्वरांनी घेतलेली समाधी, त्यावेळेला काय प्रसंग झाला असेल, काय समाजाची परिस्थिती झाली असेल, सर्व संतांच्यावरती काय त्याचा परिणाम झाला असेल, हा सर्व आजच्या तरुण पिढीला समजावा या दृष्टीने याचे दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी हा हा प्रयत्न केला आहे की आजच्या पिढीलासुद्धा त्यावेळी त्यांनी समाधी घेतली त्यावेळी काय प्रसंग उभा राहिला असेल आणि त्यांनी समाधी घेतली म्हणजे काय झालं असेल. मला मला ह्याचा एक आनंद आहे की ह्या शेवटच्या समाधी प्रसंगामध्ये संत साव सावतामाळी यांनी जे काही अभंग गायला तो गाण्याचा त्याच्यासाठी माझा आवाज वापरलेला आहे आणि ह्या चित्रपटासाठी मी अत्यंत शुभेच्छा देतोय. हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये अठरा एप्रिल रोजी येत आहे. सर्वांनी अवश्य बघावा.
Sant Dnyaneshwarnchi Muktai हा चित्रपट अठरा एप्रिलला सर्वत्र रिलीज हो होणार आहे आणि हा चित्रपट जरूर तुम्ही प्रेक्षकगृहात जाऊन बघा, थिएटरमध्ये जाऊन एन्जॉय करा आणि अत्यंत सुंदर चित्रपट, अप्रतिम रचना, दहा बारा अभंग तुम्हाला ह्याच्यात ऐकायला मिळतील. आज ह्याचा संगीत सोहळा पार पडलेला आहे, म्युझिक लॉन्च झालेला आहे आणि ही सगळीच गाणी तुम्हाला आता सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर ऐकायला मिळणार आहेत. पसायदान गाण्याचा योग मला या चित्रपटात आला आणि फार सुंदररित्या सगळीच गाणी रेकॉर्ड झालेली आहेत, जरूर ऐका. पसायदानाचा वेगळा व्हिडिओ पण लवकरच रिलीज होतो आहे, तर तोही बघा आणि या चित्रपटाला भरपूर भरपूर यश द्या, प्रेम द्या आणि या रचना जरूर ऐका आणि माझ्यापर्यंत अभिप्राय कळवा. Thank you so much.